झाली असेल ह्या माझा गुण गौरव आहे की काय की सीताराम गावडे साहेबांनी इतकं माझं कौतुक केलं की मी कुठे बघावं मला कळलं नाही म्हणून मी सतत खाली बघत होतो आपण सगळ्यांनी बोलितलं असेल कारण का एवढं कौतुक गावडे साहेब ऐकायची सवय नाही एवढं मनापासून आपण कौतुक केलं खरं मनापासून आपल्याने आभार मानतो आपण मला बोलवलं खरं तर गावडे साहेब हे आमचे लाडके आणि त्यांचा स्वभाव आणि माझा स्वभाव अनेक ठिकाणी मॅच होतो तेही सरळ काही बोलून टाकतात मी सरळ काही बोलून टाकत पण त्याची भूमिका रोखोक असते त्याच्यामध्ये भिसळ नसते मराठा समाजाची बाजू घेणं मराठा समाजाची आंदोलन करणं मराठा समाजाचे विषय समजून घेणं हे काही साधन नाही कुठल्याही समाजाचा प्रतिनिधी म्हणून जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा जर चुकलो आपण तर तोच तो समाज आपल्या अंगावर देखील त्याचे अनेक अनुभव आपल्याला ह्या अगोदर आलेले पण इतक्या वर्षापासून मी जे काही गाव साहेबांचं कार्य बघतोय जेव्हा महाराष्ट्र भर आंदोलन झाली तेव्हा गावडे साहेबांनी मला फोन करून ज्या गोष्टी सांगितल्या की समाजाच कशात फायदा आहे आणि कशात नुकसान आहे म्हणजे या माणसाचा अभ्यास आहे नुसत कोणतरी प्रतिनिधी आहे मी मराठा समाजाचा आहे म्हणून मी भांडतोय भांडायची त्याच्यामध्ये भूमिका नसते नेहमी समाजासाठी भांडावंच लागतं असंही काय नाही काहीतरी समाजाचा देऊन जायचं असेल तर समजून पण घ्यावं समजून विषय आपण जेव्हा मांडत असतो तेव्हा फायदा होतो आणि म्हणून गावडे साहेब जी प्रमाणपत्र मराठा आरक्षणाची दिली गेली जेव्हा साहेब मंत्रिमंडळात होते तीच प्रमाणपत्र अजूनपर्यंत दोन हजार चौदाच्या शिक्क्यावरच अजूनपर्यंत दिली जातात इतर नोकरी दिली जात सुप्रीम ऑर्डर मध्ये सुद्धा जी काय थांबली पण शेवटचं जे काय प्रमाणपत्र होतं ते दोन हजार चौदाच्या स्टॅम्पच होत आता राणे साहेब स्वतः माझे वडिलात म्हणून मी जास्त काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही त्याच्या वडील बोलला वडील वडिलांबद्दल जास्त पण एवढं सगळं विषय अंगावर घेणं तो विषय समजून घेणं त्यांना जे जमलं त्या काळामध्ये त्याच्यानंतर दहा वर्ष गावडे साहेब उलाडली अजूनपर्यंत आपण आपल्या त्या विषयाकडे आपण गेलो नाही तेव्हाही साडेतीन चार लाख मराठ्यांना आणि संघटनांना एकत्र करून साहेबांनी मराठा आरक्षण हे सोळा टक्के का असावं आणि का द्यावं याच्यावर अनेक संघटनांना एकत्र करून लोकांना एकत्र ज्येष्ठांना एकत्र करून त्या आरक्षणाचा विषय मुद्दा मांडला होता पण मला अभिमान साहेब गावडे साहेब त्या विषयामध्ये जास्त बोलत न जातात आपण वेळोवेळी मराठा समाजाची बाजू घेता आणि फोक घेता एकदा जोरदार कारण का समाजे ची या थेट समाजाची बाजू घेणारे लोक कमी आहेत आम्ही काय मत बघतो हो हे काही बघत नाही आर पार आणि म्हणून अशी लोक समाजामध्ये असणं गरजेचं आहे म्हणून एकदा मी खर खरं तर त्यांच्यासाठी आलो त्यांचं कौतुक करण्यासाठी आलो की गावडे साहेब तुमच्यासारखी लोक समाजामध्ये का गरजेचे आहे हे सांगणं पण गरजेचं होतं म्हणून काही गोष्टींचा उल्लेख समोर मी केला कार्यक्रम जरी विद्यार्थ्यांचा असला तरी काही मराठा समाजाची ही सगळी दर गर्दी आहे त्यांना कळलं पाहिजे कारण का पुढची पिढी पण माझ्यासमोर बसलेली आहे त्यांना कळलं पाहिजे की आपण समाजासाठी का मांडतोय हे सगळं का चालू आहे कोण समाजासाठी काम करतोय याच्या पिढीला पण कळलं पाहिजे म्हणून आपल्याला काही गोष्टी समाजाच्या आपल्या समोर मी ठेवल्या पण आज विद्यार्थी विद्यार्थी वर्ग माझ्या समोर माझा किती गौरव झाला मला माहीत नाही पण आपला खरोखरच आपल्या सगळ्यांचं कौतुक आहे माझ्या अगोदर मला वाटतं लखंदाजीने उल्लेख केला आता जग फार वेगाने पळतय आणि मला वाटतं गावडे साहेबांनी पण त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला कि बना वहे, में दो में में की तुम्ही तुमच्या मुलांना काय बनाव हे तुम्ही न काढ पालकांनी त्यांना स्वातंत्र्य द्या आणि त्यांना स्वातंत्र्य दिल्यानंतर मी स्टील जॉबचा जो ऍपल फोन आपण वापरतो ना तर ऍपल फोनच्या मालकाशी म्हणजे ज्यांनी ऍपल फोन इन्व्हेंट केला त्याच मी डॉक्युमेंटरी बोलतो त्याला पहिलं स्वातंत्र्य मिळालं की तू काही बेरोजगारच होते ते ॉब हे बेरोजगार होते त्यांना काय जन्मापासून कोण नोकरी देत नाही आणि जास्त शिकलेले नव्हते पण तुम्ही शिका माझं म्हणणं ते नाही फक्त त्याच्यातलं जो विषय महत्वाचा आहे तो लक्षात घे त्यांच्या वडिलांना कारण का त्यांनी जे मदर कोड बनवला होता तो विकण्यासाठी त्यांना टेलिफोन हवा होता त्याच्या वडिलांनी ओळखलं की ह्याला हा धडपड करतो ह्याने कदाचित टेलिफोन पाहिजे हे सगळं तू बनवलंच पण विकणार कुठे तर त्यांना विचारलं तुला हे विकायला मदत हवी आहे का तू बोला हो आम्हाला मदत मला मदत हवी आहे त्याच्या वेळी दोन्ही मित्र होते सोबत तर त्या वडिलांनी त्यांना टेलिफोन दिला आणि मग तसे स्टीव जॉब जे होते ते मदर बोर्ड विकायला लागले मदर बोर्ड म्हणजे प्रत्येक मोबाईलला एक चिप असतो ते चिप चालतं आपल्याला जी स्क्रीन दिसते ते आपण टच जे करतो ना त्याला एक मदर कोड लागतो त्याच जी सुरुवात होती जॉबची ती मदर बोर्ड आणि नंतर ते ऍपल बनवत आयफोन ज्या त्याच्याबद्दल त्यांनी कम्प्युटर बनवले जे पहिलं लॅपटॉप होत ना ते कदाचित ऍपल कंपनीने काढलं पण लॉन्च केलं मायक्रोसॉफ्ट तेव्हा काय असेल आपल्या मध्ये पण पण विचार करा त्यांच्या वडिलांनी त्याला साथ दिली नसती की हे जे काय मदर बोर्ड तुला ओळखलं नसतं की माझ्या मुलाला काय हवं आहे तेही सांगू शकले असते तू डॉक्टर इंजिनियर किंवा असं काहीतरी बन पण त्यांनी ओळखलं माझ्या मुलाला टेलिफोन हवा आहे त्याला हे विकायचं आहे आणि विकण्यासाठी विकण्यासाठी जी संधी उपलब्ध करून द्यायला ती त्यांनी उपलब्ध करून दिली आणि आज जग फार वेगाने पळत मी स्वतः अमेरिकेमध्ये दोन अडीच वर्ष शिकलो मला असं वाटतं नगरराजे तुम्ही कुठेतरी अब्रॉडमध्ये शिकलात अमेरिकेमध्ये आपण शिकला जग एवढं वेगाने पळत नाही पुढे त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपल्याला विचार करून पावलं टाकली पाहिजे आणि तेवढंच पालकांनी पण ओळखलं पाहिजे की आपल्या मुलाला आपल्या मुलीला कशामध्ये इंटरेस्ट आहे ते काय करू शकतात हे ओळखण्याची ताकद ही पालकांमध्ये पण पाहिजे मी खरं सांगतो आज जग कुठल्या कुठे गेलेलं आहे घरात बसून हे जे काय डिजिटल क्रिएटर्स आहेत ना हे घरात बसून लाखो कमवत आहेत रील्स बनवून लाखो कमवत आहेत मला खरंच वाटत नाही की आता ह्याच्यामध्ये पण पैसा आहे आपल्याला ज्याच्यात वाटतो पैसा नाही आहे त्याच्यामध्ये पण पैसा आहे पण तो शोधायचा शोधावा लागतो सहज पैसा कोणाला मिळत नसतो आणि ही सगळी आयुष्यातील गणित आहे ना पैसे कमवायला करा पैशापेक्षा मोठा बॉसच नसतो ना पैशाच सोन चालत नसतो हे सगळं करायला पैशाला त्याच्यासाठी विशाल परब लागतो इकडे या नुसतं तो नाही आमचं पण आहे याच्यामध्ये नाव घेतलं या तो सगळीकडे वाटत असतो ना म्हणून त्याचं नाव तोंडावर हे सगळं करण्यासाठी ना पैसा महत्वाचा आपल्या आप आप जिल्ह्यामध्ये आपण जेव्हा हे सगळं सेटअप करत आलो कि अमेरिकेत शिकलो परत आलो आणि बाळासाहेब ठाकरेंना लहानपणापासून बघत होतो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना आणि ते शिवाजी पार्कला दसरा मेळावा वगैरे ज्या सगळ्या झेंडे पासून परतून मध्ये ते सगळं मला आवडायचं कोणतरी माणूस डोक्यात ठेवा की तर असं बनायचं नाही तर दहावी नंतरच तोल सर्वात जास्त जातो लक्षात ठेवा दहावी नंतर जे मित्र भेटतात ना दहावी बारावी नंतर मैत्रीच करू नका मित्र म्हणतो रतन टाटाचे मित्र अजूनपर्यंत मी बघितलेले नाही मुकेश अंबानीचे मित्र मी अजूनपर्यंत बघितलेले नाही सचिन तेंडुलकरचा मित्र मी अजूनपर्यंत बघितलेला नाही एम एन धोनीचा मित्र मी अजूनपर्यंत बघितलेला नाही ही सगळी जी मोठी माणसं झाली ना त्याचे मित्र मी बघितलेले नाही हे कुठल्या चौकटीत वाटले मला माहीत नाही त्यांनी ध्येय लक्षात ठेवलं की मला इथपर्यंत आहे मला कसंही करून इथपर्यंत जायचंय बघा सोळाव्या वर्षात इंटरनॅशनल क्रिकेट मध्ये सचिन तेंडुलकर गेले रतन टाटा आज कुठल्या कुठे आज ते जास्त टीव्ही वर वगैरे चमकत नाही पण सर्वात जास्त डोनेशन या देशात कोण देत असेल ना दे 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 तर रतन दे दे टाटा देत गावडे साहेब आपण कॉन्टॅक्ट केला असतो इथे आले असते ते एवढा दानशूर माणूस पण त्यांनी परिस्थिती ओळखली आपल्या देशाला गरज कुठली आहे आज कॅन्सरच कुठेही कोणी मुंबईमध्ये गेला तर पहिले टाटा मेमोरियलच नाव येत स्वस्तामध्ये ऑपरेशन होतात अनेक कॅन्सरचे पेशंट बरे होतात परिस्थिती ओळखा म्हणून सांगतो तोल जाऊ देऊ नका माझ्या आयुष्यामध्ये फार सोपं होतं तोल गेला असताना माझं काहीतरी बिघडलं नसतं माझ्या नावामध्ये आडनावामध्ये राणे होते पण मी विचार केला दोन वेळा मी माझा पराभव झाला होता मी फार पण मोठ्या आयुष्याचा भाग नाही माझं नाव असं म्हणून तुम्ही डोक्यात करू नका पण दोन पराभव झाले होते मी बोललो माझ्या आयुष्यामध्ये जे आयुष्य मी आजपर्यंत जगलो एका फुकट जायसाठी जगलो पाहिजे काहीतरी ओळख निर्माण केली पाहिजे कुठपर्यंत गेलो पाहिजे चार लोक निलेश गाण्याला ओळखली पाहिजे जिथे उभा जी। राहिलो तिथे बोलले पाहिजे हा कोण आहे आणखी ओळख आपली कोण असावी कारण लहानपणापासून पर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या ताफ्यांमध्ये सन्मान्य राणेसाहेबांच्या ताफ्यांमध्ये लहान दोन दोनशे तीन तीनशे गाड्या माझी आवड सांगतं प्रत्येकाने राजकारणात यावं अशा भाग नाही पण त्या त्या क्षेत्रामध्ये आपण कुठे जायचं आहे आणि आपण फुकट जायचं नाही आपल्या आई वडिलांनी फार कष्ट करून आपल्याला इथपर्यंत त्यांचे कष्ट वाया जाऊ देऊ नका आता जग एवढं फास्ट चाललंय लक्षात ठेवा जेवढं जेवढे पैसे कमवायला संधी आहे तेवढी वाया जायला पण संधी आणि जर आपण असे कोणालाही हाताशी धडून आयुष्याची वाटचाल करायला लागलो तर मी वाया गेलेली लोक पण बघितलेली आहेत दहावी मध्ये फर्स्ट गावडे साहेब टॉप टेन मध्ये टॉप पाच मध्ये बारावी मध्ये पण टॉप मध्ये नंतर कुठे गेली लै, ती मुलं दिसली नाही त्याचा उल्लेख आता विषयांनी केला साहेब अगोदर लॅपटॉप द्यायची ती लॅपटॉप दिलेली मुलं गेली कुठे त्यांना नोकऱ्या कुठल्या लागल्या अजूनपर्यंत आम्हाला कळलेलं नाही ती मुलं कुठे कोकणातून एकदा बाहेर गेली की परत कोकणात आली की नाही मला बघा आपल्याला उलाडावर वाढवायची तेव्हाच तेव्हाची सॅलरी पंचवीस हजार मध्ये किंवा तेव्हाची सॅलरी दहा हजार मध्ये चालत होता आता पंचवीस हजार पण चालत नाही चालते का पंचवीस हजार महिन्याला नाही चालत मग पंचवीस हजार पन्नास हजार करायला का काय करावं लागेल आपण दुबार पेरणी म्हणतो ना एका पेरणीवर चालत नसेल कधीतरी म्हणून दुबार पेरणी शेतकरी घेतो कशासाठी घेतो लक्षात घ्या आपल्याला नाव कमवायचंय पैसे कमवायचे आणि कुठल्याही व्यसनाला कुठल्याही इतर कुठल्या वाया जाणाऱ्या गोष्टीला तुम्ही एवढंच फक्त विनंती आहे मराठा समाजाची पोरं वाया जातात नये आपण वाया गेलो नाही ना शंभर टक्के आपण आपला देव आपण आपण आपल्या तेवढी क्वालिटी आपल्या मुलांमध्ये आपल्या मुलांना फक्त मार्गदर्शन पाहिजे की जायचं कुठे कुठपर्यंत जायचं आणि देह ठेवायचा ना तर मोठाच ठेवायचा तिच्या हो दहा रुपये नसले तरी आम्ही सांगायचं आमच्या तिच्यामध्ये शंभर रुपये म्हणून मला विनंती करायची आपल्याला सगळ्यांना काय शंभर रुपयाचं काय पटलं तुम्ही दहा रुपयेच सांगा की आता हा जो समारंभ आहे तो गावडे साहेबांनी जो आयोजित केला आणि त्यांच्या सगळ्या टीमनी जो आयोजित केलाय त्यांना मी शुभेच्छा देण्यासाठी साहेब मी आपल्याकडे आलो आपण फार मोठ्या मनाने आमचं सगळ्यांचं इथे स्वागत केला आणि अनेक कौतुकाच्या गोष्टी आपण आमच्याबद्दल बोलल्या त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्या टीमचा आणि आपल्या सगळ्यांचा सा मी आभार व्यक्त करतो आणि आपण सगळे विद्यार्थी इकडे आणि त्यांचे पालक जे ते सगळे सा, जमलेला आहात मराठा समाजाचे जे, जे सगळे जमलेला आहात मनापासून जर मला आपल्यासाठी काही जरी करता आलं मी कुठपर्यंत गेलो ते महत्वाचं नाही माझा जिल्हा कुठपर्यंत गेला मी ऑलरेडी एकदा खासदार झालेलो आहे माझे वडील ऑलरेडी एकदा मुख्यमंत्री झालेले आहेत राणेंना या मातीतून काहीतरी कमवायला मिळेल म्हणून राणे इकडे आलेले नाही या मातीमध्ये परतफेड करण्यासाठी आले की जे आम्हाला तुम्ही दाखवलं या देशामध्ये जी ओळख निर्माण झाली ती फक्त तुमच्यामुळे झाली हे राणे कधी विसरू शकत नाही म्हणून आमच्याकडून जे काय करता आलं किंवा जे काय करता येईल ते शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजपर्यंत आपण जे प्रेम दिलं त्याची परतफेड करण्यासाठी आपल्याला कधीही गरज पडली आमच्यासारख्या लोकांना सांगा आम्ही कधीही तुमच्यापर्यंत आणि तुमच्या हाकेला ओल दिल्याशिवाय पुढे जाणार नाही एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो आणि आपल्याला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र